आषाढीसाठी लहान मुलींना साडी कशी नेसवायची आणि तीही एकदम झटपट अशी पटकन झाली पाहिजे, हा प्रश्न लेडीजला पडलेला असतो. तर आज मी लहान मुलींची धोती काष्टा साडी कशी नेसवायची हे दाखवणार आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी सांगणार आहेत. तुम्ही नवीन जरी पहिल्यांदाच साडी जर नेसवत असला मुलीला तरी अगदी सहज नेसवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. हाय फ्रेंड, मी भूमिका. आज मी तुम्हाला लहान मुलींची धोती काष्टा साडी कशी नेसवायची हे दाखवणार आहेत. त्यासाठी बघा इथे मी ही आपली रेग्युलर आपण जी साडी वापरतो ती घेतलेली आहे, म्हणजे सहावारी साडी घेतलेली आहे. बघा, लहान मुलींसाठी शक्यतो अशी हलकी आणि न टोचणारी साडी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून लहान मुलींना साडीमध्ये असं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. त्यासाठी इथे बघा मी डाव्या साईडला दोन हात इतकं अंतर साडी सोडून दिलेली आहे बघा. त्यानंतर मधोमध अशी गाठ मारून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी ही गाठ थोडीशी लहान मारून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा प्लेट खोचतो त्यावेळेस असा तिथे बोचका तयार होतो, म्हणून शक्य तेवढी गाठ लहान मारून घ्यायची आहे आपल्याला. आता हे दोन हात अंतर सोडलेलं तो साडीचा भाग आपल्याला दोन्ही पायाच्या मधून मागे घ्यायचा आहे. बऱ्याच साड्यांचा काष्टा आपण मागच्या बाजूने घेतो, पण ही धोती काष्टा असल्यामुळे काठ पुढल्या साईडला येतात. हे बघा, हे एका साईडचे टोक असे पकडून हातात एक दोन अशा प्लेट करून घ्यायचे आहे व आपण काष्टा खोचतो तिथे या अशा आतमध्ये खोचायचे आहे बघा. आणि हा कमरेचा भाग पा मस्त असा काठाबरोबरीने आपल्याला जुळवून घ्यायचा आहे, म्हणजे पायाचा पाय गोळ असा हा काठाबरोबरीने येईल. आता वरची ही एक्स्ट्रा साडी बघा, हिचे पण एक दोन अशा प्लेट करून घ्यायची आहे आणि ही आतल्या साईडला पूर्णपणे ही खालीपर्यंत खोचायची आहे. तुम्ही मुलीच्या मापाप्रमाणे ही खाली जिथपर्यंत येईल तिथपर्यंत बघा आणि अशी व्यवस्थित ही पूर्ण खोचून घ्यायची आहे. सानवीचा बघा मध्येच कसा असा डान्स चाललाय मस्त. हे बघा डाव्या साईडचा मस्त असा पायघोळ तयार झालेला आहे. आणि इथे वरती काष्टाजवळ बघा तीन प्लेट्स अशा मस्त इथे तयार झालेल्या आहे बघा. त्यानंतर उजव्या साईडला पूर्ण साडी पदरासकट दोन्ही पायांच्या मधून पाठीमागच्या साईडला घ्यायची आणि पदर काढून घ्यायचा आहे. आता हे पदराचं बघा मी अगोदरच पिनअप करून घेते आहे. पिन करताना काठाबरोबर करायचे आहे, म्हणजे धोती काष्टा छान वाटतो. लहान मुलींची लहान स्पेशल अशी साडी भेटत नाही. आपण जी सहावारी साडी घालतो तिच्यातच यांना नऊवारी साडी बसवायची असते. लहान मुलींना साडी नेसवत असताना फिनिशिंग ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळं फिनिशिंगकडे जास्त लक्ष द्यायचं. काठाबरोबरीने बघा इथे मी पिन अशी मस्त सेट करून घेतलेली आहे. पदराचा भाग बघा परत एकदा असा दोन्ही पायामधून घेऊन मागच्या बाजूने घ्यायचा आहे परत बघा, आणि डाव्या खांद्यावरती असा टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशी व्यवस्थित पिन करून घ्यायची आहे बघा याची.
पदराचा भाग बघा हा खूपच मोठा ठेवायचा नाहीये किंवा खूपच आता छोटा पण ठेवायचा नाही बघा, गुडघ्याच्या खाली गेला पाहिजे इथपर्यंत हा पदर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि पुढच्या साईडनं बघा हे प्लेट व्यवस्थित असं सेट करून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही पिन पण लावू शकतात, पण मी इथे पिन लावलेली नाही आहे. लहान मुलींना खूप आतमधून टोचते, त्यामुळे मी इथे तिला पिन लावलेली नाही आहे. आता वरच्या पदराचा काठ ओढून घेऊन पाठीमागे काष्ट्यावर अशा पद्धतीने आपल्याला खोचून घ्यायचा. या पद्धतीने इथे अशा छोट्याशा दोन तीन प्लेट करून इथे तुम्ही पिन लावू शकतात, पण इथे बघा मी पिन लावत नाहीये. मी असाच काठ पकडून बघा इथे असा काष्ट्याच्या ठिकाणी हा भाग खोचून घेतलेला आहे. आता हाच काठ असा पाठीमागून घेऊन पुढच्या साईडला घ्यायचा आहे बघा. आणि त्याचे बघा जेवढे होतील तेवढे प्लेट्स इथं आपल्याला बनवून घ्यायचे आहे.
आणि या प्लेट्सला बघा थोडासा असा फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडना उलट्या दिशेने आतमध्ये व्यवस्थित अशा खोचून घ्यायच्या आहेत.
हे बघा साडीचा हा एक्स्ट्रा भाग उरलेला आहे, याचा आपल्याला काष्टा बनवून घ्यायचा आहे. आणि पुढे बघा छान असा धोतीचा काटाही दिसतो आणि पाठीमागे काष्टाही होतो,
याचमुळे याला धोती काष्टा असं म्हटलं जातं.
पाठीमागे छान ओढून आणि काठ जुळवून घ्यायचा. पदराकडचा काठ आतल्या बाजूने घ्यायचा म्हणजे पदरवरती यायला नको. आणि इथे पिन लावून काष्टा असा छान सेट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला असा अलगद खोचून घ्यायचा आहे बघा. आणि खाली सुद्धा इथे असं सेट करून घ्यायचं आहे काष्टा थोडा बघा. त्यानंतर पुढल्या साईडलाही बघून घ्यायचं आणि व्यवस्थित ही अशी फिनिशिंग करून इथे खाली आपण पिन लावून घ्यायची आहे बघा. हे बघा साडी आपली नेसून झालेली आहे. सगळ्या गोष्टी व फिनिशिंग बघा अगदी व्यवस्थित आलेली आहे. सहावारी ही साडी आहे आणि लहान मुलीला अगदी सहज आणि सरळ नेसून झालेली आहे बघा. आणि शेवटी परत एकदा फायनल फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित अशी झालेली आहे. आणि पायादाबाच्या साईडला सुद्धा बघा व्यवस्थित अशी फिनिशिंग करून घेतली आहे. त्यानंतर जी ज्वेलरी आपल्याकडे आहे ती घालून घ्यायची आहे. ह्या अशा साड्यांना कमरपट्टा आवर्जून घालायचा आहे, म्हणजे आणखीनच साडीचा लुक हा वाढतो.
हेअरस्टाईल बघा तिची मी अगोदरच करून घेतलेली आहे. या अशा साड्यांवरती हेअरस्टाईल म्हटली तर बनच छान वाटतो, पण तिचे एकदम असे छोटे केस असताना सुद्धा मी ॲडजस्ट करून बन घालून घेतलेला आहे आणि त्यावरती गजरा लावून घेतलेला आहे, म्हणजे आणखीनच लुक हा छान येतो.
आणि त्याचबरोबर तिचा थोडासा मेकअपही करून घेतला होता बघा. आणि शेवटी आता आपल्याला नथ घालून घ्यायची आहे. हे बघा अगदी परफेक्ट छोटी रुक्माई आपली अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.